मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये माझे रॉयल विचार ह्या यूट्यूब चॅनलवरती. जर आपण नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत व्हिडिओपर्यंत आला असाल तर लागलीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही त्या व्हिडिओंचा आनंद घेत जाल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय आहे आणि कशा संदर्भात आहे हे टायटल, थंबनेल हे पाहून तुमच्या लक्षात आलेले आहे. त्याच्यामुळे जास्त वेळ न घालवता मी व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, आज विठ्ठल केसरी म्हणून आषाढी एकादशीच्या निमित्तानं कातर खटाव या ठिकाणी मोठ्या मैदानाचं नियोजन केलेलं होतं. <clears throat> बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सगळीच बैलं एका द्वेषानं, एका जोशानं पुन्हा एकदा पळायला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये कुठलाच बैल अपवाद नव्हता, कारण बऱ्याच दिवसानंतर मैदानं चालू झाली होती आणि एक मोठं मैदान जिथं सगळ्या बैलांचं अस्तित्व, सगळ्या बैलांचा कसपणा लागला जाईल असं हे मैदान होतं. या मैदानावरती मित्रांनो, एक या मैदानाला वेगळं पण या गोष्टीसाठी आपण समजून धरूया की रणजित निंबाळकर सर, बैलगाडा शर्यत क्षेत्रातला एक दर्दी माणूस, त्यांचा अचानक निर्घृण खून झाला आणि त्याच्यानंतर हे शर्यत क्षेत्र एक 10 दिवसांसाठी, 12 दिवसांसाठी स्टॉप करण्यात आलं होतं. त्याच्यानंतरचं हे मैदान होतं म्हणून या मैदानाला एक वेगळं महत्त्व आहे. आता या मैदानाचा विषय असा होता की या मैदानामध्ये सगळे टॉपचे बैल होते. अगदी बकासूरपासून ते म्हणजे गर्णिकेचा राजा असेल, त्याच्यानंतर तो लखन असेल, अर्जुन असेल, सर्जा असेल, असे वेगवेगळ्या आपल्या कलागुणांनी आणि वेगवेगळ्या मैदानांवरती नाव कमवलेले सगळे नंदी एका वेळेस आले होते. खरं तर सर्जा आणि बकासूर यांची गाडी फायनलला ज्या पद्धतीनं पळाली ती खरंच खूप जीव तोडून पळाली. जसं सेमीला अंतर कापलं तसंच सेमी फायनलला अंतर कापणं थोडंसं अवघड गेलं. त्याचं कारण असं होतं मित्रांनो की तिथं कुठेही त्यांची गाडी पराभव नाही झाला. बकासूरचा जो म्हणतोय आपण की पराभव, तर तो पराभव त्या ठिकाणी झालेला नाही किंवा सर्जाचा पराभव त्या ठिकाणी झालेला नाही. कारण जर ज्या 1 आणि 2 नंबरला ज्या गाड्या आल्या यांचा जर आपण इतिहास पाहिला तर ह्या गाड्या 1 नंबरच्याच आहेत, म्हणजे ह्या फायनलमध्ये असतातच असतात, 1 2 3 या नंबरात असतातच असतात. जी घरणिकीच्या राजाची गाडी होती लखनची गाडी होती आणि बकासूरची गाडी. या तीनही गाड्या आणि ही तीनही बैलं सध्या महाराष्ट्रातली सर्वात टॉपची बैल आहेत. आणि या तीनही बैलांनी, या तीनही नंदींनी त्यांच्यासोबत घेतलेले जे बैल आहेत ते सुद्धा सध्या महाराष्ट्रातले टॉपचे बैल आहेत. त्याच्यामुळे या तिघांच्या चुरस होणार होती तर होणार होतीच, त्यात काय वादच नाही. खूप चांगल्या पद्धतीनं ही चुरस झाली. अगदी शेवटपर्यंत तुफान वेगानं सगळीच बैलं पळाली. पण घरणिकेचा राजा हा एक अवली आहे, तो एक वेगळाच आहे. चटणी भाकरीचा बैल म्हटलं जातं त्याला आणि एक वेगळीच त्याची ओळख आहे. आणि शेवटी पुसेगावचा गुलाल त्याने घेतलेला आहे, हिंद केसरीचा. म्हणजे तो महाराष्ट्रात टॉपमध्ये वर्षभर खेळणार यात काय वाद नाही. तो आपण त्या दिवसापासूनच बोलतोय की एवढं सगळं या ठिकाणी होणार आणि ही शर्यत तो नेहमीच प्रत्येक मैदान गाजवणार. त्याचप्रमाणे त्याने आजचं मैदानसुद्धा गाजवलं, कारण त्याच्या गाडीवरती त्याचे गाडीचे चालक होते ते अच्युत ड्रायव्हर, ज्यांना रन मशीन असंही या क्षेत्रात संबोधलं जातं. कारण तो माणूस एकदा बसला तर तो जिंकूनच बाहेर पडतो, अशी त्यांची ख्याती आहे. त्याच्यानंतर आपल्या बकासूर आणि सर्जाच्या गाडीवरचे विठ्ठल नाना. आज विठ्ठल नानांना ज्या बक्षिसांचा तुफान त्यांच्यावरती वर्षाव झाला, कारण प्रत्येकाला माहिती होतं ज्या ज्या लोकांनी त्यांना बक्षिसाच्या स्वरूपात त्या ठिकाणी मदत केली, मग आपण मदतच म्हणूया, कारण त्या सर्वांना माहीत होतं की आता निंबाळकर सर नाही त्यांच्यासोबत. कारण निंबाळकर सर इतका दिलदार माणूस होता, पैशाचा कधीही विचार करणारा माणूस नव्हता. तो माणूस त्यांच्या आज त्यांच्या जे आपण म्हणतो ना की त्यांच्या डोक्यावरती जी छाया होती ती कुठेतरी गडद झाली, ती कुठेतरी पुसली गेली. त्यांना आर्थिक अडचण 100% भासणार, कारण इतकी मोठी बैलं सांभाळायची आणि नानांची परिस्थिती जर पण आपण पाहिली तरी इतकीशी काही नाही की सगळं व्यवस्थितच होऊन व्यवस्थित खर्च पाणी होईल. त्याच्यामुळं जो काही मदत केली अशीच सर्व बैलगाडा शर्यत शौकीनांनी त्यांच्यावरती प्रेम करत राहावं, शेवटपर्यंत त्यांच्यावरती प्रेम करत राहावं. आणि नानांनीसुद्धा बैलगाडा शौकीनांना एक शब्द द्यावा की त्यांच्यामध्ये जोपर्यंत बैलगाडा शर्यत पळवण्याचं त्यांच्यामध्ये सामर्थ्य आहे, त्यांच्यामध्ये धैर्य आहे, तोपर्यंत त्यांनी सर्जा हा रणजित सरांच्याच फॅमिलीच्याच म्हणजे त्यांच्या मुलीच्या व त्यांच्या पत्नीच्या आणि त्यांच्या नावाने तर पळणारच आहे, पण त्याचबरोबर त्याला शेवटपर्यंत विठ्ठल नाना साथ देतील एवढी त्यांनी ग्वाही द्यावी. मित्रांनो, बकासूरचा आज कुठल्याही प्रकारे हार हा झालेली नाही, कारण पहिल्या 3 नंबरातल्या गाड्या ह्या तीनही एक एक नंबरच्या गाड्या आहेत, त्याच्यामुळं थोडं 19-20 होत असतं. शर्यत म्हटलं की थोडं पुढं थोडं मागं आलंच, कारण सगळे बैल हे टॉपचे बैल होते आणि पळणारे बैल होते. त्याच्यामुळं याच्यामध्ये हार जीत ही होणारच असते. कोणाच तर एक येतो तेव्हाच कोणाच तरी सात येत असतो, त्याच्यामुळं हे होत असतं. बाकी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनेल सबस्क्राईब करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, थोडी तब्येत डाऊन असल्यामुळं आवाजाचा थोडा प्रॉब्लेम होत असेल, पण नक्कीच सपोर्ट करा आणि तुम्ही असाच मला प्रेम देत चला, एवढीच या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.